तुम्ही आता सांगितलं त्याप्रमाणे अ, मोठे संत महात्मे असतात, की जे त्या पदाला पोहोचतात. अवघा रंग एकची झाला तुम्ही सांगितलं. मोठी व्यक्तिमत्व असतात. तर मग ऑरा ही पाहण्याची अ, एक प्रकार आहे का तो अनुभवण्याचा प्रकार आहे?
ऑरा मुळातच पाहण्याचाही प्रकार नाही आणि अनुभवण्याचाही प्रकार नाही, त्याच्यावर काम करण्याचा प्रकार आहे, तो स्वच्छ करण्याचा प्रकार आहे.
बरं. अच्छा.
मी माझ्या कर्मानी जेव्हा माझा ऑरा स्वच्छ करायला लागतो तेव्हा तो हळूहळू सशक्त व्हायला लागतो.
बरोबर. हं, हं.
आत्ता जसं तुम्ही म्हणलात मोठे संत महंत, आता हे जे संत महंत आहेत हे आपल्याला त्यांचा शेवटचा जन्म माहिती आहे.
हो. हं. अच्छा.
त्यांनी अनेक जन्म तो स्वच्छ करत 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 ते तिथपर्यंत आलेत आणि आता ते मुक्तीकडे निघालेत, म्हणजे आता ते विषयातनं मोकळे झालेत.
बरोबर.
तोपर्यंत षड्रिपू आहेत माझ्याकडे, विषय सगळे आहेत माझ्याकडे. जसा जसा माझा एक एक विषय सुटतो तसं तसं तिथली स्वच्छता होत जाते. जेव्हा सहाच्या सहा रिपू माझे सुटतात तेव्हा माझा ऑरा स्वच्छ होतो आणि मग लोक मला संत म्हणायला लागतात. तेव्हा मी त्या पदाला पोचतो. जोपर्यंत मी सुटत नाही विषयांमधनं तोपर्यंत मी संत पदाला जाऊ शकत नाही.
बरोबर. हं, हं.
लोकांना जरी मी किती खूप चांगला वाटत असलो आणि माझ्याकडे विषय असले, असे असे पण अनेक महात्मे किंवा असे आहेत लोक की त्यांच्याकडे विषय आहेत अजून काही शिल्लक. आपण मध्ये अनेक नावं पण ऐकली होती, त्यांचे फॉलोअर पण खूप आहेत, पण म्हणून ते आत्ता मुक्तीपदाला असतील का, इथे थोडासा क्वेश्चन मार्क आहे.
हं, हं. हो. हं, हं.
पण तुकाराम महाराज म्हणा, ज्ञानेश्वर माऊली म्हणा, हे संत पदाला ऑलरेडी पोहोचले होते, हे विषयातनं मोकळेच झाले होते.
बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे त्यांना मुक्ती मिळाली का? तर तुकाराम महाराज हे एकमेव संत असे, ते सदेह वैकुंठाला गेले.
हो, हो.
त्याच्यामुळे हे हे लोक ग्रेट होतेच, हे विषयातनं मोकळे झाले होते म्हणून ग्रेट झाले.
बरोबर.